नमस्कार, न्यूज मराठी या यूट्यूब मंचावर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या समाजामध्ये अनेक लोक आपल्याला पाहायला मिळतात, वेगवेगळ्या जाती धर्माची लोक आपल्याला पाहायला मिळतात, त्यांच्या समस्या देखील अनेक असतात. असाच एक समाज आहे तो म्हणजे भटका समाज आणि या समाजाच्या व्यथा मांडणारी एक पुस्तक किंवा कादंबरी आपल्या भेटीला लवकरच येते. त्याच कादंबरीचे लेखक pravin_joshi हे आज आपल्या बरोबर आहेत आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीने या कादंबरीची निर्मिती झाली किंवा या समाजातील ज्या व्यथा त्यांनी मांडलेल्या आहेत त्यांनी त्या कशा जाणून घेतल्या आणि त्या व्यथा काय आहेत. नमस्ते सर, स्वागत आहे तुमचं.
नमस्ते नमस्ते.
खरं तर भटक्या विमुक्तांच्या ज्या समस्या आहेत त्या मांडणं फार महत्त्वाचं असतं आणि त्यांच्या समस्या भारत स्वतंत्र झाल्याच्या नंतर सुद्धा अजूनही तशाच आहेत. खरं तर भारताची राज्यघटना लिहिली गेली त्यावेळेस सर्व समाजाला वर आणण्यासाठी किंवा सर्व समाजाला एका स्तरावर आणण्यासाठी मोठे प्रयत्न केले गेले किंवा त्यात तशा तरतुदी करण्यात आल्या. मात्र अजून देखील काही समाज आहे की तो भटकंतीचं जीवन जगतोय किंवा सामाजिक त्यांचं पाहिलं स्तर तर अत्यंत खराब आहे. त्याच समाजातील मुलींच्या व्यथा तुम्ही तुमच्या कादंबरीतून मांडलेल्या आहेत. काय सांगाल या कादंबरीविषयी?
ही कादंबरी भटक्या भटक्या समाजाच्या व्यथा मांडणारी आहे. एन टी बी या प्रवर्गामध्ये मेढंगी जोशी नावाची एक जमात आहे. या जमातीचा पूर्वांपार व्यवसाय हा नंदीबैलाचा खेळ करणे, गावोगावी भटकणे आणि मजल दरमजल करत आपल्या कुटुंबाचं आणि आपल्या कुटुंबाच्या बरोबर असणाऱ्या इतर लोकांचं देखील पोट भरण्याचं काम ही पिढी वर्षानुवर्ष करत आली. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर जो समाज किंवा ज्या जमाती या मुख्य प्रवाहात विशेषत्वानं उशिरा समाविष्ट झाल्या त्या समाजा त्या जमाती म्हणजे या भटक्या जमाती आहेत. आणि या भटक्या जमातींच्या व्यथा आजही सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर संपलेल्या नाहीत. शिक्षणाच्या मुख्य प्रवाहापासून हा समाज आजही लांब आहे. त्यानंतर सरकारी योजनांच्या बाबतीत देखील या लाभार्थ्यांना हव्या तशा योजना मिळत नाहीयेत. ओळखपत्र असो किंवा इतर असे अनेक ज्वलंत विषय आहेत जे या कादंबरीच्या निमित्तानं मी मांडलेले आहेत.
खरं तर कादंबरी लिहायचं म्हटलं की एखादं पात्र असतं, एखादा नायक असतो. तुमच्या कथेचा नायक कोण आहे?
यावेळी कादंबरी लेखनामध्ये एक अभिनव प्रयोग केलेला आहे. कारण कादंबरी म्हटलं की एखादा नायक, नायिका किंवा पात्र, प्रसंग यांची वेगवेगळ्या प्रकारची वर्णनं आपल्याला कादंबऱ्यांमध्ये वाचायला मिळतात. परंतु एकमेव ही कादंबरी अशी आहे की ज्या कादंबरीला कुणीही नायक किंवा कुणीही नायिका नाही. मराठी साहित्यामध्ये हा नवीनच प्रयोग मी पहिल्यांदा केलेला आहे. पनव्या याचा अर्थ लग्न न झालेल्या मुली हा बोलीभाषेतला शब्द आहे आणि हा मेढंगी जमातीच्या बोलीभाषेतला शब्द आहे. मग त्या आधारावर मी काही पनव्यांचं जीवन फक्त या कादंबरीमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला.
कसं जीवन आहे त्यांचं पनव्यांचं? म्हणजे आपण जर आपल्या सर्वसामान्य तरुणींचं पाहिलं की शिक्षण घेणाऱ्या आपण मुली पाहतो. आता अं, ज्या मुली आहेत त्या पुरुषांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून अं, नोकरी करणाऱ्या किंवा व्यवसाय करणाऱ्या किंवा अगदी वैमानिक झालेल्या मुलीसुद्धा आपण बघतो, स्पेसमध्ये गेलेल्या मुली बघतो, पण त्या मुलींचं जीवन कसं आहे, काय सांगाल?
पनव्या या आत्ता कुठंतरी शिक्षणाच्या मुख्य प्रवाहामध्ये येत आहेत. आजपर्यंत पूर्णपणे शिक्षण मिळवण्यासाठी कधी प्रयत्न झाले नाहीत, कारण भटका समाज असल्यामुळं भटकंती ही यांच्या पाचवीलाच पुजलेली होती. महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं मेडद असेल, महाबळेश्वर असेल, माळेगाव असेल, बारामती या भागामध्ये हा समाज बहुतांशी प्रमाणामध्ये आहे. खानदेश, विदर्भ, मराठवाड्याचा विचार केला तर त्या भागामध्ये आता तरुण तरुणी नोकरीच्या शोधार्थ बाहेर पडत आहेत आणि नोकरी मिळवत आहेत. आपल्या इथं मेडदमधील एक मुलगा नुकताच पी एस आय झाला, अमोल गोंडे त्याचं नाव आहे. तर नुकतेच शिक्षणामुळे आता प्रगती सुरू झालेली आहे, पण याचा बेस जो आहे तो त्यांचं स्थिर जीवन त्यांनी जेव्हा कुठेतरी स्वीकारायला सुरुवात केली, त्या सुरुवातीनंतर ते शिक्षणाच्या प्रवाहात आले आणि तिथून पुढे त्यांची प्रगती आत्ता कुठेतरी होत आहे. पनव्यांच्या बाबतीमध्ये जर म्हणाल तर आपल्या जो स्थिरावलेला समाज आहे त्या स्थिरावलेल्या समाजातील मुली आणि भटक्या जमाती ज्या नुकत्याच स्थिरावल्यात, आठ दहा पंधरा वर्ष झाली त्यातल्या मुली यांच्यामध्ये बराचसा फरक आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये उदासीनता आहे, आरोग्याच्या बाबतीमध्ये उदासीनता आहे, तसेच या समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न देखील आहेत आणि त्याबाबत हा समाज आजही थोडासा उपेक्षित आणि मागास आहे.
खरं तर तुमचं जे पुस्तक आहे ते वाचण्याची आमच्याकडे उत्सुकता आहे. कधी येईल पुस्तक आम्हाला वाचायला?
सर्वसाधारणपणे ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये पुस्तकाचं प्रकाशन घेण्याचा मानस आहे आणि हे पुस्तक नक्कीच कुठेतरी एक दिशादर्शक ठरेल. वाचकांकडून किंवा वाचकांचे प्रश्न ज्यावेळी शासनाला कळतील आणि शासनाकडून जर का काही उपाययोजना झाल्या तर नक्कीच स्थिर नुकत्याच स्थिरावलेल्या भटक्या समाजाचे अनेक प्रश्न देखील सुटण्यास मदत होईल अशी आशा आहे.
खरं तर मित्रांनो, आपण पाहतो की नंदी बैलवाले किंवा भविष्य सांगणारे काही लोक असतात. याच लोकांच्या जीवनावर आधारित किंवा याच लोकांची व्यथा सांगणारी ही कथा आहे आणि ती आपल्याला लवकरच भेटीला येते. पुढच्या महिन्यात ही कादंबरी आपल्याला वाचायला मिळणार आहे. तर पाहूयात आपण पुढच्या महिन्यात या कादंबरीमध्ये नक्की काय असणार आहे आणि कशा व्यथा त्यात मांडण्यात आलेल्या आहेत.